सुरक्षता प्रदान होणार नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, आपण जर घरी बसून म्हटलं असं स्वराज्य पाहिजे, मिळालं असतं का? महात्मा गांधी म्हणायचे, एक गाल मी पुढं, एका गालावर मारले दुसरा पुढं करतो, द्या तुम्हाला कधी स्वातंत्र्य द्यायचं. अहो नेताजी सुभाषचंद्र बाहेर पडले, नेताजी सुभाषचंद्र, आणि ते बोलले, आप मुझे खून दो मैं आपको आजादी दूंगा. आता काही संघर्ष करणार का नाही करणार? संघर्ष तर करावा लागेल. संघर्षाशिवाय या मातीला रंग नाही, रूप नाही. आपण सगळं संघर्षाला लागूया, हातात हात घालून. तुमची साथ आम्ही सोडणार नाही. चव्हाण साहेब काळजी नका करू, असं घाबरून राहायचं नाही, एकदम जोरात राहायचं, सगळं टाईट फिट, फटाफट काम करायचं. मी बैठका घेणार दर महिन्याला. आधीच जाऊ दे, आधीच जसं वातावरण आमचा बाबा शांत होता, मी जरा थोडा कडक बाबा आहे. फरक आहे आमच्यामध्ये दोघांमध्ये. आम्ही मित्र आहोत, होतो, राहू. राजकारणामध्ये ते राजकारणाचे दिवस तेवढ्या पुरते असतात, पण तालुका आपल्याला एकत्र चालवायचा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचंय. तुम्ही सर्वांनी निर्भीडपणे या सगळ्या उपाययोजनांचा विचार करा. अवेअरनेस फार गरजेचा आहे. सर्वांनी जागरूकता पाळा. माझी सुद्धा दर महिन्याची किंवा दर पंधरा दिवसाची बैठक तातडीची कधी वाटली तर माझ्या दोन बैठक सुद्धा आम्ही घेऊ. आम्ही सगळे डिपार्टमेंट बसू आणि फटाफट याच्यावर निर्णय करू. तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. आज मला आनंद या गोष्टीचा आहे, दोन हजार अठराचा प्रोजेक्ट जो मांडला गेला त्याचं आज भूमिपूजन झालं आणि या ठिकाणी त्या भूमिपूजनाचा नारळ फोडला असं शब्द आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो. आता चाळीसची आधीची संख्या वाढेल, त्याच्यात पुढे अजून परत चाळीसची वाढेल. साहेब म्हटले की माझ्या डोळ्यासकट काही ना काही नवीन घडले. साहेब चांगलं काम करा आणि तुमच्या डोळ्यासमोर अजून बरंच काही घडेल. ही बिबट सफारी पण मी चालू करेल. फक्त आता आपल्याला कमी झोपायचं, जास्त काम करायचंय दोघांना. हा का? कमी झोपायचं, जास्त काम करायचं. मी आहे, आपल्याला आम्हाला काम करायला आधी हुशार फार आहे, कमी नाहीये, पण आता मात्र हात हातात घेऊन काम करू.
सहा महिन्यापासून झोपच नाही.
झोपच नाही. हा म्हणजे शरद सोनवणे जशी निवडणूक टिकली जाते तशी झोप गेली सर्वांची, राज्याची झोप गेली. अरे बाकीच्यांसाठी हेलिकॉप्टर भाषण करायला आले, पण माझ्यासाठी मला हेलिकॉप्टर घ्यायला आलो. हो सचिन, माझ्यासाठी हेलिकॉप्टर. हा काही वेगळी स्पेशालिटी आहे ना शरद सोनवणेमध्ये, वेगळा माणूस आहे ना काहीतरी, आपला माणूस आहे. तुम्हाला जी माझी भीती वाटते ना ती मनातून काढा. पण डिसिप्लिन आहे माझ्याकडे, शिस्त आहे. आपण सगळेजण काम करू. तुम्हालाही कुठेही तुमचा अपमान होणार नाही. तुमचा सन्मान अधिकाऱ्यांचा, तुमचा संरक्षण ही माझी नैतिक जबाबदारी आहे. पण ह्या तालुक्यामध्ये एकही बळी जाणार नाही याची काळजी आपण मात्र जास्तीत जास्त घेऊ. एवढंच या निमित्ताने बोलतो. आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि इथून पुढे कुठलेही शासकीय कार्यक्रम करताना आपण सर्वांनी विचार करून पत्रिका तयार करू. काय काय लोकांना असं वाटतं की कारण नसल्याचे राजकारण केलं, आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. आम्हाला सगळ्यांना बरोबर काम करायचं, सगळे आपलेच आहेत. सुरेश भाऊ, आपण सगळी मंडळी सातत्याने हाच विचार करतो. आमच्या हांडे साहेब इथं बसले, इरिगेशन झाले, इरिगेशनचं कौतुक करू. त्या बिचाऱ्याने जागा आपल्याला दिली, म्हणजे तर पैसे घेऊन का होईना जागा तर दिली.
जागा जर ती घेतली तर आज काय पाहिलं असतं आपण. प्रशांत कडुसकरांनी आपल्या धुमाळ साहेबांना आमचा धन्यवाद सांगा. मी आपल्या डिपार्टमेंटचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या
आमदार साहेब, अं, त्या खानेवाडीला आज एक बिबट्या पकडलाय, तो अतिशय धष्टपुष्ट आहे, तो सोडू नये अशी विनंती आहे. एक पोरग वाचलं साहेब, बारा वर्षाचं मुलगा वाचलं, नाही तो मुलगा ठार झाला असता.
ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही आता आम्हाला नोटेड केलेला आहे, आम्ही त्याच्यावर विचार करू. ठीक आहे, येस सर, thank you, धन्यवाद आपल्या सर्वांना. खूप आनंदात राहा, सुखात राहा, चांगले राहा, चांगला विचार करा, वाईट विचार करू नका आणि वाईट काही कुणाला पाठवायचा प्रयत्न करू नका. सगळ्यात चांगला हातमेल करा, आपल्या मनात पॉझिटिव्ह ठेवा, शिवरायांचे विचार मनामध्ये आणा, म्हणजे वाईट विचार मनामध्ये येणार नाही. सुखी राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
धन्यवाद आमदार साहेब. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन मान्य श्री प्रदीप चव्हाण साहेब करतील असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतोय.
अरे का गणेश, तू सांगत नाही यार.
काय फोन नाही करत, आत्ता आलोय मी.
सर्वांना नमस्कार. तसं तर कार्यक्रमाला खूप उशीर झाला. अं, दादा, या पत्रिकेबद्दल थोडं सांगू इच्छितो. अं, काल थोडा तीन वाजता कार्यक्रम अं, आयोजन केलं आणि टाइम खूप कमी असला, त्याच्यामुळे ते घाई घाई झालं माझ्याकडून आणि ते सगळं काय झालं ते माझ्याकडून झालं, मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि या सर्व शॉर्ट नोटीसवर अं, आपल्या तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार मान्य श्री शरददादा सोनवणे, अं, तसेच मान्य श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर विधानसभा, तसेच अं, मान्य श्री राजेंद्र कोल्हे साहेब हे उपस्थित झाले एकदम शॉर्ट नोटीसवर, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. तसंच मी सातपुते सर, अं, परत आपले तालुक्यातले अं, सूरज भाऊ वाजगे, भाऊ कुंभार, आपले पाटबंधारे विभागाचे इरिगेशनचे इंजिनियर, त्यांची टीम, या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. धन्यवाद.
अल्पप्रहाराचा कार्यक्रम ठरलेला आहे. अल्पप्रहार घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी या ठिकाणी विनंती करतो.